नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आपण हळदीच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर हा इथे बोर आहे. हे टाटर वगैरे पाहू शकता किती मस्तपैकी चारा वगैरे झाला आहे. मस्त जबरदस्त नेचर आहे. तर हा नेचरचा मजासुद्धा, वातावरणाची मजासुद्धा शेतकरी मित्र घेऊ शकतो, शहरात तर नाही घेता येत. तर पाहू शकता ही जी आहे ती आपली कृष्णाशैलम हळद आहे. तर आज आपण हळदसुद्धा पाहणार आहे आणि हळदीसोबत जे आपण हळदीमध्ये 9305 सोयाबीन लावलेली आहे हळदीच्या काठाकाठाने, तुम्हाला तर दिसूनच असंच समजा तुम्हाला दिसत असेल की आपण हळदीचा जो बेड आहे त्या बेडच्या साईडने सोयाबीन लावलेली आहे. तर त्या सोयाबीनीला लाग कसा काय आहे, कसा काय शेंगा धरलेल्या आहेत, किती शेंगा धरलेल्या आहेत ते पूर्णपणे आपण पाहणार आहे. याने काय होते की समजा आपण ही जी हळद लावलेली आहे, हळदीच्या मधात आपण सोयाबीन लावलेली आहे, तुम्ही पाहू शकता जर ही जागा मोकळी ठेवली असती तर या मोकळ्या जागेमध्ये जास्त तणकट झालं असतं आणि सोयाबीन असल्यामुळे काय होतं, थोडाफार फरक पडतो की तणकट कमी होतं, जास्त तणकट होत नाही. तर आपण आता या सोयाबीनला कशा काय शेंगा वगैरे आहेत हे पूर्ण पाहणार आहे. खूप साऱ्या शेंगा ह्या लागलेल्या आहेत. ऊनसुद्धा खूपच तपत आहे, त्यामुळे क्लिअर व्हिडिओसुद्धा काढता येऊ नाही राहिला. म्हणजे ज्यावेळेस शेंगा दाखवायच्या त्यावेळेस ते चमकल्याने क्लिअर दिसत नाही आहे, तरी मी तुम्हाला क्लिअर मस्त दाखवून देण्याचा प्रयत्न करतो. ते पाहू शकता तुम्ही, हे एकच झाड आहे. मी या झाडाचं बूडसुद्धा तुम्हाला दाखवून देतो. एकच आहे, पाहू शकता. आणि याला शेंगा पाहू शकता तुम्ही किती आहेत. तर त्याच्याच बाजूने आपण इथेच पाहू जागी, जास्त लांब जाता. पाहू शकता घोस घोस हे धरलेले आहेत. खूप छानपैकी ही सोयाबीन आलेली आहे. इथे पाहू शकता, बाप रे बाप.
अशा शेंगा आहेत. नक्कीच्या सोयाबीनला जवळपास 15चा उतार येतो की काय कानू, कारण इथे पाहू शकता तुम्ही किती घोस आहेत पाहू शकता.